नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत दयानंद शिक्षण संस्थेचे सचिव, लातूर अर्बन बँक महाराष्ट्र नागरी बँकेचे माजी संचालक, लातूरच्या साहित्य सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात अग्रभागी असलेले रमेशजी बियाणी, जे सध्या लातूर येथे होत असलेल्या सर्व धर्म सामूहिक विवाह सोहळ्यास चे अध्यक्ष आहेत आणि त्यानिमित्तानं हा विवाह सोहळा कशा प्रकारे आहे, किती तारखेला आहे, किती लोक इथं म्हणजे अपेक्षित असतात, विवाह पद्धती आणि दिवसभराचा सोहळा, आपण त्यांच्याकडनं काही फीस घेतो का, नवरा नवरीला काय आहेर देतो, या संदर्भात सविस्तर माहिती आणि यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी आपले ज्यांनी फॉर्म नेले आहेत त्यांनी कागदपत्र वगैरे सर्व दाखल करावे अशा प्रकारची ते विनंती करणार आहेत. नमस्कार बियाणे साहेब, आपण या सामूहिक विवाह सोहळा किती तारखेला आहे आणि दिवसभराचा कार्यक्रम कसा आहे हे लोकांना सांगावं.
नमस्कार. साधारणतः ह्या विवाह सर्वधर्मीय सामूहिक विवाह हे लातूरमध्ये मागे दोन वर्ष यशस्वीपणे आयोजित केले गेले. पहिले पहिला असा समारोह माननीय प्रदीपजी राठी यांच्या अध्यक्षतेखाली झाला. दुसऱ्या समारोहात ती जबाबदारी माझ्यावर सर्व कार्यकारी मंडळांनी सोपवली. ह्याची मूळ कल्पना जे सध्या हायकोर्टचे जज आहेत आणि लातूरचे सुपुत्र शिवकुमारजी डिगे साहेब यांनी ही कल्पना सुरुवातीला सुचवली होती की बऱ्याचशा गरीब कुटुंबाला विवाह संस्कारामध्ये जो खर्च होत आहे सध्या तो कर्ज घेण्यासाठी परावृत्त करतं आणि त्याची कर्जफेड करण्यामध्येच त्यांचे पाच पाच दहा दहा वर्ष निघून जातात. तर हे न होता सामूहिक ज्या काही आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, जसं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, मंदिर मंदिरचे ट्रस्ट आहेत, तर हे सर्व जे काही ट्रस्ट आहेत ह्यांनी एकत्र येऊन ही कल्पना राबवली पाहिजे असं त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं आणि ती लातूरमध्ये सगळ्यात चांगल्या पद्धतीनं यशस्वीपणे केलं गेलं.
दुसरा विवाह समारोह जो होता तो दोन हजार एकोणीस मध्ये झाला आणि त्यावेळेसही जवळ पहिल्या समारोहामध्ये बेचाळीस, दुसऱ्या समारोहामध्ये त्रेचाळीस जोडप्यांचं आपण लग्न लावून देण्यात आलं. खूप सुंदर असा कार्यक्रम, म्हणजे सगळ्यांना आनंददायक होईल. जवळपास आठ ते दहा हजार लोकांची उपस्थिती मध्ये त्या सगळ्या आठ दहा हजार लोकांचा आशीर्वाद ह्या जोडप्यांना मिळाला आणि अत्यंत देखणा असा कार्यक्रम तो झाला. दुर्दैवानं दोन वर्ष करोनामुळं ते काही आपण कंटिन्यू विविध बंधनं असल्यामुळं ते कंटिन्यू करू शकलो नाही. पण ह्या वर्षीही महाराष्ट्राचे चॅरिटी कमिशनर साहेब महाजन साहेब यांनी असे सगळ्यांना सुचवलं असिस्टंट चॅरिटी कमिशनरच्या माध्यमातून की आपण ते पूर्वी जे करत होतात ते महाराष्ट्रामध्ये परत एकदा के-, केलं पाहिजे. आणि त्या निमित्तानं बऱ्याच बैठका झाल्या आणि त्या बैठकातून त्यांनी एक पंधरा लोकांची कमिटी नियुक्त केली आणि त्या सगळ्या कमिटी मेंबर्सनी विश्वासानं, अ, परत एकदा माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. खरं म्हणजे हे मी असं मानतो की सामूहिक विवाह, विवाह ही एक चळवळ असली पाहिजे, प्रत्येक वर्षी ते होत असलं पाहिजे. आणि आनंददायक ह्याच्यामुळे आहे की आम्हीही एका विशिष्ट क्षेत्रामध्ये काम करत असताना नवीन क्षेत्रामध्ये परत ह्या नवीन लोकांशी जोडणं, त्यांचे प्रश्न समजून घेणं हे या माध्यमातून होतात. आणि विवाहासारख्या याच्यामध्ये एक पैसाही खर्च न करता रजिस्ट्रेशन करता येतो. रजिस्ट्रेशनला एक हजार रुपये डिपॉझिट आहे, ती फीस नाही. ते डिपॉझिट ह्यामुळं आहे की फक्त कोणीही येऊन नाव नोंदवून जाऊ नये, काहीतरी त्याचं एक ॲथॉन्टिक असलं पाहिजे, त्या दृष्टीनं ते एक हजार रुपये डिपॉ डिपॉझिट घेतलं जातं. आणि लग्न झाल्याबरोबरच जे काही अमाऊंट गेल्या वर्षी आपण दहा हजार रुपये ह्या विवाह आयोजन समितीने आणि त्यांचे एक हजार असे अकरा हजार रुपये आपण त्यांना विवाह झाल्याबरोबर त्यांना त्याचे अकरा हजार रुपयाचे चेक दिले दिले.
दिले.
तसंच ह्या विवाह समारोहामध्ये सकाळी प्रत्येक जोडप्याला दोनशे लोक आणण्याची, म्हणजे नवरदेवाकडून शंभर आणि वधूकडून शंभर असे दोनशे लोकांना तिथं आणण्याची आणि त्यां त्यांचं दिवसभराचा जो काही जेवणाचा वगैरे सगळं सगळं काही आहे ते पूर्णपणे मोफत आहे. त्यासोबत त्या सर्व <clears throat> वधूवरांना त्यांचे कपडे, त्यांच्या वधूचे कपडे, वराचे कपडे, त्यांना मंगळसूत्र आणि तसंच विवाहाच्या नंतर जे काही उपयोगी लागणार आहेत असे भांडे, मागच्या वेळेस आपण गॅस दिलं, गॅस शेगडी सुद्धा दिली होती.
अच्छा.
अशा बऱ्याचशा गोष्टी खूप उत्स्फूर्त रूपानं बरेचसे आपल्याकडे लातूरमध्ये व्यापारी मंडळी आहेत की आपण लग्न करतायत तर आम्ही आमच्याकडून ही भेट देऊ असं त्यांनी सुचवलं आणि त्यांनीच आम्ही म्हटलं की तुम्ही या आणि तुम्ही तुमचं त्यांना त्यांचं वाटप करा.
हम्म. हम्म.
तर ते असं खूप चांगल्या पद्धतीनं हे सगळं आयोजन होतं. माझी ह्या निमित्तानं एवढीच सगळ्यांना विनंती आहे की आता <clears throat> खूप थोडे दिवस राहिलेत, आपण सात मे ही तारीख निश्चित केलेली आहे.
हम्म.
त्या हिशोबानं हे लग्न सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर यांच्या प्रांगणामध्ये होणार आहे. तिथं सगळी बुकिंगही झालेली आहे. सिद्धेश्वर मंदिराचेही मी ह्या प्रसंगी आभार व्यक्त करतो की कुठल्याही बाबतीमध्ये एक पैसाही न घेता त्यांचा सगळा जे काही मंडळ आहे तेही आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतात आणि सगळ्या गोष्टी आपलं काम आहे असं गृहीत धरून, म्हणजे असंच समजून तेही चांगल्या पद्धतीनं नियोजनामध्ये सहभाग घेतात.
हम्म.
तर सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये हे सगळं होतं. विशेष म्हणजे हा जो सामूहिक विवाह आहे आहे तो सर्वधर्मीय आहे, पण सर्वधर्मीय असताना आपापल्या त्यांच्या धर्माप्रमाणे
हम्म. हम्म.
त्यांचे लग्न दुपारी त्यांच्या ज्या काही रीतिरिवाज आहेत त्या पद्धतीनं ते केलं जातं. त्यांचे त्यांच्या पद्धतीनं जे त्यांचे धर्माचे जे काही महत्वाचे
विधी.
विधी आहेत ते सगळ्या पूर्ण केल्या केल्या जातात. आणि संध्याकाळच्या वेळेस ह्या सगळ्या नवरदेवाची वरात एकाच वेळेस काढून आणि त्यांचं स्वागत केलं जातं आणि स्टेजवर हे सगळे वधूवर आणि सर्व धर्माच्या चे जे काही पंडित आहेत, काजी आहेत, भजंत आहेत, असे सगळे लोक
हम्म.
तिथं उपस्थित असतात त्यांच्यासाठी एक वेगळं मंच केला जातो आणि हे सर्व सर्व वधूवरांना त्यांच्या त्यांच्या रूढीप्रमाणे आशीर्वचनचं पठण करतात आणि एक विवाहबद्ध सगळ्यांच्या समोर हार एक दुसऱ्यांना हार घालून हे विवाहबद्ध होत असतात.
हम्म.
तर अत्यंत सुंदर तो बघण्यासारखा देखावा असतो. तर ह्या एवढ्या चांगल्या समारोहामध्ये आपलं लग्न जर म्हणजे आपण जर मी सर्वांनाच विनंती करणार आहे की जे जे कोणी ह्याच्यामध्ये इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर ह्याच्यासाठी नाव आपलं नोंदणी करावी आणि ह्या संधीचा लाभ घ्यावा.
या सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून एकतर जे गरीब आहेत, ज्यांची आर्थिक क्षमता नाही, त्यांचेही विवाह होतात आणि आपण त्यांना आहेर म्हणजे नवरा नवरीला कपडे, चप्पल, बिचड्या हे काय काय देतो म्हणजे
पूर्ण त्या दिवशी त्यांना जे लागणारे आहेत म्हणजे चप्पल पासून ते ह्याच्यापर्यंत, इवन त्यांचे मेकअप सुद्धा, त्यांचा मेकअपचा सुद्धा जो खर्च आहे
हम्म. हम्म.
तो सगळा केला जातो आणि त्यांना एक रुपयाही खर्च करण्याची कुठलीही गरज राहणार नसते. आणि ह्या पूर्ण विवाहामध्ये आम्ही नंतर सुद्धा त्यांचे त्याचे जे काही सामूहिक विवाहामध्ये शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा त्याचा पाठपुरावा करून समाज कल्याण विभाग असेल, जिल्हा परिषदचे काही विभाग आहेत ते आप त्यांच्या पद्धतीने त्यांच्या नियमाप्रमाणे ते सगळे जे काही आहेत ते सगळे कागदपत्र आपण पूर्ण क करतो आणि त्या जोडप्यांना ते मिळवून देण्यासाठी पूर्ण आपण प्रयत्न केलेले आहेत.
हम्म.
मागच्या म्हणजे लग्नातले ते जे काही त्र्याऐंशी लोक होते त्या त्र्याऐंशी म्हणजे दोन वर्षाचे, तर त्या सगळ्यांना आपण ते त्यांचे जे काही हक्क आहेत ते सगळे क त्यांना मिळवून दिलेले आहेत आणि तसंच त्यांना चेकच्या स्वरूपामध्ये ते वाटप सुद्धा केलेलं आहे.
हम्म. अच्छा, तर यावर्षी साधारणतः किती लग्न होतील असं वाटतं किंवा बालविवाह रोखण्यासाठी आपण काय काय दक्षता घेतो?
आपण हे सगळं त्याच्यासाठी लीगल सेल सुद्धा तयार केलेला आहे आणि विवाहाचे जे काही रजिस्ट्रेशन्स आपल्याकडे येतात त्यांचे पहिले सगळी छाननी केली जाते, त्यांच्या वयाचे दाखले, त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण तपासून घेत असतो.
हम्म.
कारण ही सामाजिक काम असताना सुद्धा सामाजिक जबाबदारी आणि कायद्याच्या प्रमाणे ते व्हायला पाहिजे ह्याचं महत्त्व आम्ही सगळं सांभाळूनच हे सगळं काम करत असतो.
एक चांगला उपक्रम, चांगली माणसं सगळी एकत्र येऊन करत आहेत. खरं म्हणजे सामूहिक विवाह ही चळवळ बनली पाहिजे बियाणी साहेबांनी म्हणल्याप्रमाणे, आणि यासाठी अधिकात अधिक लोकांनी कर्ज काढून सण करत आपल्या लग्न लावल्यापेक्षा आणि उद्या येणाऱ्या अडचणीला सामोरं जाण्यापेक्षा एक चांगल्या प्रकारचा ज्या ठिकाणी निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, कपडे हे सगळं होत आहे आणि एवढ्या मोठ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा होत आहे, तर अधिकात अधिक लोकांनी या विवाह सोहळ्यात त्यांनी सहभागी होण्याचं, जुन्या लग्न लागलेल्या नवरा नवरीनी यायचं आणि तसंच सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या धर्माचे कार्यकर्ते या सर्वांनी या विवाह सोहळ्यात उपस्थित राहावं अशी त्यांनी हा सांगा ना.
बद्दलजी एक एक गोष्ट मी ह्या निमित्तानं सांगू इच्छितो की हे लग्न फक्त गरिबासाठीच आहे असं नाही.
हा. हम्म.
ही जी कल्पना आहे म्हणजे सर्वांमध्ये आता सध्या तरी असं समजलं जातं की आम्ही सामूहिक लग्न केलं म्हणजे आम्हाला ते घोषित गरीब आहेत असं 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 नाही आहे ते.
हम्म. हम्म. गरीब, हा हा.
ह्याला मी मुद्दाम त्यासाठीच म्हणलं की हे सर्व म्हणून, कारण विवाहासारख्या गोष्टीमध्ये जास्त खर्च करणं हे आपलं आर्थिक नियोजन जे असतं त्या जोडप्यांनी तेवढे पैसे जर त्या खर्चामध्ये लग्नासारख्या गोष्टीमध्ये जर खर्च केले तर त्या त्याऐवजी त्यांनी त्याच्या व्यवसायासाठी पुढील जी काही जबाबदारी आहे त्याच्यावर पुढं मुलाबाळांची जबाबदारी वाढणार असते, त्यासाठी सुद्धा त्याचं नियोजन करण्याचं काम ह्या माध्यमातून होऊ शकतं.
हम्म. हम्म.
आणि हे फक्त मला गरिबांनीच ह्याच्यात सहभाग घ्यावा असं वाटत नाही, सगळ्यांनीच त्यांना त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे ह्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. सामूहिक विवाह हे सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे, कारण लग्नासारख्या गोष्टीमध्ये जे ज्याच्यातून कुठलंही म्हणजे इतके पैसे जर आपण घालत असू तर ते त्यांचं पुढ पुढचं जे काही नियोजन आहे, आर्थिक नियोजन, त्याच्यामध्ये निश्चितपणे थोडासा फरक पडत असतो आणि चांग जे महत्त्वाच्या गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या राहून जातात आणि हे जुनं देणंच फेडत चालू असतं. हे होऊ नये. अल्प ज्यांचं उत्पन्न आहे त्या गटांनी तर हे केलंच पाहिजे, पण बऱ्यापैकी मध्यम वर्गांनी सुद्धा आणि हे हे आता मानसिकता बनवली पाहिजे की लग्नासारख्या गोष्टीमध्ये फार जास्त खर्च न करता त्याला एक सामूहिक स्वरूप आण आण आणलं गेलं पाहिजे आणि ते आणण्याचा ही एक सुरुवात आहे. म्हणूनच मी याला एक चळवळ असं म्हणतोय.
याशिवाय आपल्याला आणखीन काही सांगायचे का?
सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यामध्ये आमची अशी इच्छा आहे की हे ह्या वर्षी हे लग्न शंभर जरी झाले तरी आमची तयारी आहे. तर प्रतिसाद द्यावा. मला निश्चित खात्री आहे की गेल्या वर्षीपेक्षा हा आकडा पुढे वाढ वाढणार आहे, पण तो हळूहळू न वाढता त्याला त्यांनी ल म्हणजे मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये सहभाग जर झाला तर तो पुढेही चालू होईल. आणि तुमच्या सहभागामुळं म्हणजे ज्या लोकांना हे ह्याच्यात सहभाग घेतला त्यामुळं सुद्धा सामाजिक काम करणाऱ्या लोकांना सुद्धा एक उत्साह निर्माण होईल आणि परत एकदा परत असे आयोजन प्रत्येक वर्षी व्यवस्थितपणे पार पडतील, एवढंच ह्या प्रसंगी मी बोलू शकतो.
धन्यवाद. आज आपल्याला लातूर येथील सामूहिक विवाह सर्वधर्मीय सोहळ्याच्या निमित्तानं अध्यक्ष ज्यांना दुसऱ्यांदा अध्यक्ष होण्याचा बहुमान त्यांच्या सुनियोजन कमिटीमुळे मिळालेला आहे. श्रोते हो, आपण ऐका, अधिकात अधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ व्हायरल करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सहभागी व्हा. आणि रमेशजी बियाणी यांनी आम्हाला मुलाखतीला वेळ दिली याबद्दल मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार, मी कुमारी किशोरी भुजंगजी मुरके. तुम्ही सर्वांनी मला सूर नवा ध्यास नवा या कलर्स marathi वाहिनीवरील रियालिटी शोमध्ये पाहिलं, ऐकलं, भरपूर प्रेम दिलं. तुम्हा सगळ्यांना कळवण्यात मला आनंद होतोय की लातूरमध्ये सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं आयोजन येत्या सात मे दोन हजार तेवीस रोजी आणि ज्यांचा विवाह जमला आहे त्या सर्व जोडप्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या सामाजिक उपक्रमात नोंदणी देऊन, सहभाग नोंदवून सहकार्य करायचं आहे.
विवाहस्थळ आहे सिद्धेश्वर देवस्थान लातूर आणि विवाह नोंदणीसाठी संपर्क nine zero one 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 two four zero six eight. धन्यवाद.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार मंडळी, मी बालाजी सू, एक टप्पा आउट कॉमेडी बिमडी फिल्म. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा समिती सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस मध्ये तब्बल ब्याऐंशी जोडप्यांचा विवाह सोहळा त्यांनी संपन्न केला. यावर्षी माननीय धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतून व सहधर्मदाय आयुक्त लातूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. आणि यावर्षी तब्बल एकशे एक विवाह सोहळा संपन्न करण्याचा मानस म्हणजे वसा आणि वारसा या समितीने उचललेला आहे. हा जरी वसा यांनी उचलला असला तरी याला सहकार्याची गरज आहे. आपल्या आसपास असलेल्या अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी आणि नव्या जोडप्यांची नोंद करून हा संकल्प पूर्ण करण्याचा आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. यावर्षी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा समिती सात मे दोन हजार तेवीस रोजी लातूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर येथे हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्याआधी गरज आहे आपल्या सर्वांच्या सहकार्याची. आपल्या माध्यमातून या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच एक इच्छा. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना नम्र विनंती, सहकार्य अपेक्षित आहे. मी बालाजी सूळ आपली रजा घेतो. धन्यवाद.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
मोहम्मद, ए मोहम्मद,
हाँ आरो आरो.
बैठ. क्यों बुलाया था?
अरे क्या बोलने का अमर भाई तेरे को, अरे लड़की की शादी है, रुके बांटने का है गांव गांव जाके, सगे आ रही जा रही उनको देखने का है.
हाँ,
बड़ा बेटा हाथ को लगता नहीं और छोटा बेटा मेरी सुनता भी नहीं. तू कुछ तो नियोजन लगा के देगा, इसलिए तेरे को कॉल किया देख मैं.
अरे किती ताण घेतो. तुला सामुदायिक सर्वधर्मीय विवाह सोहळ्याबद्दल माहिती नाही?
नहीं ना,
अरे येत्या सात मे रोजी सिद्धेश्वर व रत्नेश्वर या ठिकाणी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अरे त्या ठिकाणी विवाहासाठी नावनोंदणी करणाऱ्या जोडप्यांना लग्नात घालण्याचे कपडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, काही भांडी आणि काही रक्कम सुद्धा भेट स्वरूपात देण्यात येणार आहे. आणि मला काय म्हणायचंय, तुझ्या मुलीसाठी जी काही रक्कम तू लग्नामध्ये खर्च करणार आहेस ती तिच्या संसाराला लाव, आहे की नाही?
लेकिन तू तो सर्वधर्म समभाव बोल रहा है, हमारा अलग रहता है ना रे बाबा.
अरे बाबा, तिथं प्रत्येक धर्माच्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे विवाह संपन्न केला जाणार आहे, कळलं का?
अच्छा, ऐसा है क्या?
हा, बरं, याला माहिती नव्हतं पण आता मी तुम्हाला सांगतोय. आणि विवाह नोंदणी करण्याचे आवाहन विवाह समितीच्या वतीने अध्यक्ष रमेशजी बियाणी यांनी केले आहे. संपर्कासाठी कार्यालय Dayanand college shopping complex, Dayanand art गॅलरीच्या बाजूला, Latur.
May I sir?
Yes.
Sir, he file. Sir, मला काही दिवसांची सुट्टी हवी आहे.
काही दिवसांची सुट्टी कशाला?
सर, लग्न आहे माझं. किती सारी कामं बाकी आहेत. शॉपिंग करायची आहे, जेवणाचा मेनू ठरवायचा आहे आणि सर्वात मेन म्हणजे पत्रिका पोहोचायला पाहिजे सर्वांपर्यंत, नाहीतर ते आशीर्वाद द्यायला कसे येणार?
आणि जर तुला आशीर्वाद द्यायला समस्त लातूरकर आले तर?
सर, कमी वेळात ते पॉसिबल नाही आहे.
पॉसिबल आहे. येत्या सात मे रोजी श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर यांच्या दरबारामध्ये एकशे एक जोडप्यांचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. नाव नोंदणी करणाऱ्या जोडप्यांना लग्नात घालण्याचे पेहराव, मणिमंगळसूत्र, जोडवे, संसार उपयोगी भांडी आणि काही रक्कम सुद्धा भेट स्वरूपात दिली जाणार आहे. आणि वराकडून शंभर आणि वधूकडून शंभर असे दोनशे वराडे आपण त्या ठिकाणी बोलवू शकतो.
ओके सर, मी आजच नोंदणी करते.
आणि तुझी जी काही साठलेली रक्कम आहे ती तुझ्या नावे बँकेत एफ डी कर किंवा तुझ्या संसाराला लाव.
Thank you sir.
<laughs> Welcome.
ऐका, मी नोंदणी करायला जाते, तुम्ही पण चला. <laughs>
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी मयुरी आव्हाड. आपल्या सर्वांना सांगायला मला खूप आनंद होत आहे. लातूर येथे सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचे आयोजन दिनांक सात मे दोन हजार तेवीस रोजी हा विवाह सोहळा संपन्न होणार असून विवाह जमलेल्या जोडप्यांनी नाव नोंदणी करून या सामाजिक उपक्रमास सहकार्य करावे ही नम्र विनंती.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांची लाडकी कलावंत स्नेहा शिंदे. आपल्या सर्वांना सांगण्यास आनंद होतोय की आपल्या लातूर नगरीमध्ये सर्वधर्मीय विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सात मे दोन हजार तेवीस रोजी सिद्धेश्वर देवस्थान लातूर येथे संपन्न होणार आहे. तरी ज्या जोडप्यांचे विवाह जमलेले आहेत त्या सर्व विवाह इच्छुकांना मी विनंती करते की आपण या सोहळ्यासाठी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी व एका सामाजिक उपक्रमास आपण हातभार लावावा. धन्यवाद.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी दयानंद कला शाखेची विद्यार्थिनी माधुरी आवाड देवकर, तसेच झी marathi वाहिनीवरील रियालिटी शो एकापेक्षा एक व डान्स महाराष्ट्र डान्स या शोमध्ये नृत्य सादर करून आपल्या सर्वांची मने जिंकणारी आपली आवडती कलाकार माधुरी आवाड देवकर. मला आपल्या सर्वांना सांगण्यात खूप आनंद होत आहे की आपल्या लातूरमध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. खाली दिनांक सात मे दोन हजार तेवीस रोजी संपन्न होत असून विवाह जमलेल्या सर्व जोडप्यांनी तेथे जाऊन आपली नाव नोंदणी करावी व या सामाजिक उपक्रमास सहकार्य करावे ही नम्र विनंती.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांची लाडकी कलावंत तनुजा शिंदे. आपल्या सर्वांना कळवण्यात अत्यंत आनंद होतोय की आपल्या लातूरमध्ये सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन सात मे दोन हजार तेवीस रोजी संपन्न होत असून विवाह जमलेल्या जोडप्यांनी विवाहासाठी नोंदणी करून या सामाजिक उपक्रमास सहकार्य करायचे आहे, ही नम्र विनंती.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी विवाह नोंदणी करण्याचे आवाहन समितीच्या वतीने अध्यक्ष श्री रमेशजी बियाणी यांनी केले आहे.